अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व वर्तले ऐका. साठ वर्षी वांझेसी एका कन्यापुत्र झाली परियेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी शौनक गोत्री प्रवरेसी नाम तयाचे सोमनाथ. गंगा नामे तयाची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्र जाणे सगुणी असती झाली उभयता. वर्षे झाली साठ तियेसी पुत्र नाही तिचे कुशी वांझ म्हणोनी ख्याती ऐसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतरी करीतसे भक्तिपुरस्सरी नित्यनेम असे नारी गुरुदर्शना येत असे. नीरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्री गुरुसी येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी पृच्छा करीती हासोनी तया द्विजस्त्रियेसी. श्री गुरु पुसती तियेसी काय अभीष्ट असे मानसी आणि तेसी प्रतिदिवसी नीरांजन परोपरी. तुझ्या मनी अभीष्ट कोण त्वरित सांग विस्तारोन सिद्धी पाववील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन करी साष्टांग नमन विनवी तसे कर जोडून निपुत्रिका मी लोकनिंद्य. पुत्राविणे स्त्रियेसी न पाहावे तिच्या मुखासी पापरूपी महादोषी म्हणती माते स्वामिया. जिये पोटी नाही बाळ तिचा जन्म निष्फळ वाट पाहती उभयकुळ बेचाळीस पितृलोकी. पितर चिंतिती मनात म्हणती एखादे समयी वंशात पुत्र झाल्या आम्हा हित तो उद्धरील सकळाते. पुत्रा वेगळे जे घर ते सदाकाळी अघोर अरण्य नाही तयास दूर यथारण्यम तथा गृहम. नित्यगंगा स्नानासी आपण जातसे परियेसी घेऊनी येती बाळकांसी समस्त स्त्रिया कौतुके. कडिये घेऊनी बाळा खेळविती स्त्रिया सकळा तैसे नाही माझे कपाळा मंदभाग्य असे देखा. जळो माझे वक्षस्थळ कडे घ्यावया नाही बाळ जन्मोनिया संसारी निष्फळ नव्हे पुरुष अथवा सती. पुत्रपौत्र असती जयांसी परलोक लाभे तयांसी अधोगती निपुत्रिकासी लुप्तपिंड होय देखा. आता पुरे जन्म मज साठी वर्षे झाली सहज आम्हा आता वर दीजे उत्तम जन्म पुढे होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरणी वासना पूर्ण ऐसा वर द्यावा म्हणून विनवी तसे तये वेळी. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन पुढील जन्म जाणे कवण तू ते कैचे स्मरण सांग.
नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक अहर्निशी करिता झालो संतोषी कन्यापुत्र तू ते होती. इह जन्मी तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होती निश्चये मानी वचन श्री गुरु म्हणती तियेसी. श्री गुरुचे वचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी विनवी तसे कर जोडूनी ऐके स्वामी कृपा सिंधू. साठी वर्षे जन्मासी झाली स्वामी परियेसी होत नाही विटाळसी माते कैचे पुत्र होती. नाना व्रते नाना तीर्थे मी हिंडले पुत्रार्थे अनेक ठाई पूजिली दैवते मनोभावे स्वामिया. लोकसांगती मजलागी जाण कराव्या अश्वत्थ प्रदक्षिणा तेणे पुरतील मनकामना होतील पुत्र म्हणती मज. चिरकाळ अश्वत्थाला सेवा करिता जन्म गेला विश्वास आपण बहु केला पुत्र होतील म्हणोनी. साठी वर्षे येणे परे कष्ट केले अपरंपारी सेवा करीतसे अद्यापिवरी अश्वत्थासी प्रदक्षिणा. पुत्र न होती या जन्मी पुढे होतील ऐसिया कामी सेवा करीतसे मी स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्मी पुत्र देसी अन्यथा न होय बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिधला मातेवर माझे मनी हाची निर्धार हासे न करी स्वामी गुरुवर शकुनगाठी बांधिला म्या. पुढील जन्म काम्यासी करी तसे सेवा अश्वत्थासी स्वामी आताच वरदेसी इह जन्मी कन्यापुत्र. अश्वत्थ सेवा बहुत दिवसी करिता झाले मी प्रवासी काय होईल आम्हासी अश्वत्थ सेविते पूर्णपणे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा न होय परियेसी. निंदा न करी अश्वत्थासी अनंत पुण्य परियेसी सेवा करी वो आम्हा सरसी तू ते पुत्र होतील. आता तुमचे वचन धरी नित्य जाई संगमातीरी अमरजा वाहे निरंतरी भीमरथी समागमे. तेथे अश्वत्थ असे गहन करितो आम्ही अनुष्ठान सेवा करी एकमन आम्हा सहित अश्वत्थाची. अश्वत्थाचे महिमान सांगेन ऐका परिपूर्ण अश्वत्थ नाम नारायण आमुचा वास तेथे असे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून अश्वत्थ वृक्षाचे सेवन विस्तारोनी सांगा म्हणे. कैसे माहात्म्य असे तयाचे स्वामी निरोपावे मजसाचे स्थिरत्व होय मनाचे सेवा करीन भक्तीने. श्री गुरु म्हणती तियेसी अश्वत्थ वृक्ष तू निंदिसी सांगता महिमा अपारेसी समस्त देव तेथे असती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण नारद मुनी ते विस्तारोन ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मकुमार नारद मुनी ज्याचे गमन त्रिभुवनी ब्रह्मयासी पुसोनी आला ऋषी आश्रमासी. नारदा ते देखोनी अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली उपचारोनी पुसते झाले तये वेळी. ऋषी म्हणती नारदासी विनंती ऐका परियेसी अश्वत्थ महिमा आहे कैसी विस्तारावी स्वामिया. ऋषिवचन ऐकोनी सांगतसे नारद मुनी गेलो होतो आजीच्या दिनी ब्रह्मलोका हिंडत. आपण पुसिले ब्रह्मयासी अश्वत्थ महिमा आहे कैसी समस्त मानिती तयासी विष्णुरूप म्हणोनी. ऐसा वृक्ष असे जरी सेवा करिजे कवणे परी कैसी महिमा विस्तारी निरोपावी दातारा. ब्रह्मा सांगे आम्हासी अश्वत्थमुळी आपणासी मध्ये वास ऋषिकेशी अग्री रुद्र वसतसे. शाखा पल्लव अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णु निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादिदेव परियेसी वसती पूर्व शाखेसी आदित्यदेव अहर्निशी समस्त शाखे वसती जाणा. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादियज्ञ परियेसी समस्त मूळांकुरेसी असती देखा निरंतर. समस्त नदी तीर्थे देखा समस्त सागर लवणादिका वसती जाणा पूर्व शाखा ऐसा अश्वत्थ वृक्ष असे. अकार शब्द मूळ स्थान स्कंद शाखा उकार जाण फळपुष्प मकार वर्ण अश्वत्थ ऐसा ओंकार रूपी. एकादश रुद्रादिक अष्टवसू आहेत ऐक जे स्थानी त्रैमूर्ती देख समस्त देव तेथे वसती. ऐसा अश्वत्थ नारायण महिमा वर्णू शके कवण कल्पवृक्षयाची कारण ब्रह्मा म्हणे नारदासी. नारद म्हणे ऋषींसी त्रैमूर्ती असे वृक्षापासी किती वर्णू त्याचे महिमेसी भजता कार्यसिद्धी त्वरित होय. ऐकोनिया समस्त ऋषी विनविताती नारदासी आचारावया विधी कैसी कवणे परी भजावे. पूर्वी आम्ही एके दिवसी पुसिले होते आथर्वणासी त्याणे सांगितले आम्हासी अश्वत्थ सेवा करावया. तू नारद ब्रह्मऋषी समस्त धर्मांते जाणसी विस्तारोनी आम्हासी विधीपूर्वक निवेदावे. नारद म्हणे मुनिवरा सांगेन ऐका तत्परा चित्त करोनिया स्थिरा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चित्रेसी अस्तंगत गुरु शुक्रांसी चंद्रबळ नसल्या दिवसी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त आणिक मासी बरवा पाहोनिया दिवसी प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनिया. भानु सोमवार दिवसी आतळू नये अश्वत्थासी भृगुवार संक्रांती दिवसी स्पर्शो नये सर्वथा.
संधिरात्री रिक्ता तिथी पर्वणी सव्यती पाती दुर्दिनादी वैघृती अपराह्न समयी स्पर्शू नये. अनृतद्यूत कर्मभेषी निंदा पाखांड वर्जनेसी प्रातःकाळी मौन्ये हर्षी आरंभावे परियेसा. सचैल स्नान करोनी निर्मळ वस्त्र नेसोनी गंगा यमुना कलश दोनी आणोनी ठेविणे पारावरी. पूजा करावी कलशांसी पुण्याहवाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी काम्यार्थ आपुले उच्चारिजे. मग कलश घेवोनी सात वेळा भरोनी स्नपन करावे आणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपी करोनिया स्नान मग करावे वृक्ष स्नपन पुरुषसूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. मग घ्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहे ती विख्याती शंखचक्र उभयहस्ती वरदहस्त असे जाणा. खड्ग खेटक एकेकरी धनुष्यबाणा सविस्तरी अष्टभुजी येणे परी आयुधे असती परियेसा. पीतांबर प्रावरण सदा लक्ष्मी सन्निधान ऐसी मूर्ती ध्याऊन पूजा करणे वृक्षासी. त्रैमूर्तीचे असे स्थान शिवभक्ती विणे नाही जाण समस्त देवता आवाहन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतासी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्या. अथवा सहस्रनामेसी कराव्या प्रदक्षिणा हर्षी अथवा करा मौन्येसी तयाचे फळ अनंत देखा. मनसा वाचा कर्मेसी भक्तिपूर्वक भावेसी प्रदक्षिणा कराव्या हर्षी पुरुषसूक्त म्हणत देखा. चाले जैसी स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैशा महामंदगतींनी प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्यजोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. ब्रह्महत्यादी पापांसी प्रायश्चित्त नाही परियेसी प्रदक्षिणा द्विलक्षांसी ब्रह्महत्यादी पापे जाती. त्रिमूर्ती वसती तया स्थानी फलकाय सांगू प्रदक्षिणी समस्त पाप होय धुणी गुरुतल्पादी दोष जाती. नाना हरती व्याधिदोष प्रदक्षिणा करिता होय निशेष कोटी ऋण असेल जास परिहारेल परियेसा. जरा मृत्यू व्याधी उत्पत्ती संसार ताप भये नासती ग्रहपीडा बाधो न शकती सहस्र प्रदक्षिणा केलिया. पुत्रकाम्य असे जासी पुत्र होती भरवसी मनोवाक्काय कर्मेसी एक भावे करावे. चतुर्विध पुरुषार्थ देता होय तो अश्वत्थ पुत्रकाम्य पावती त्वरित न धरावी शंका ऋषी हो. शनिवारी वृक्षधरोनी जप करावा मृत्युंजयनी काळ मृत्यू ते जिंकोनी राहे नर अवधारा. ते अपमृत्यू न पावती पूर्णायुषी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. श्लोक. कोणस्थको रौद्रयमश्च बभ्रुः कृष्णशनिः पिङ्गल एव मन्दः नित्यं स्मरेत् व्याहरते च पीडां तस्मै नमस्ते रविनन्दनाय.
टीका. शनी नामे घेवोनी उच्चारावे आपुले वदनी, बभ्रुपिंगल म्हणोनी कोणस्थ कृष्ण म्हणावे. अंतकयम महारौद्री मंदशनैश्वर शौरी, जप करावा येणे परी शनिपीडा न होय. ऐसे दृढ करोनी मन अश्वत्थ सेविता कामना पूर्ण, पुत्रकाम्य तत्क्षण होय निरुते अवधारा. अमावास्या गुरुवारेसी अश्वत्थ छायेत जळासी, स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पापे जाती. अश्वत्थतळी ब्राह्मणासी अन्न घालिता एकासी, कोटी ब्राह्मणा परियेसी भोजन दिल्हे फळ असे. अश्वत्थतळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण, फळ होय अनंत गुण वेद पठण केलिया. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी, सह बेचाळीस पितरांसी स्वर्गी स्थापी निरंतर. छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियेसी, पितरांसहित नरकासी जाय देखा तो नर. अश्वत्थातळी बैसोन होम करिता महायज्ञ, अक्षय सुकृत असे जाण पुत्रकाम्य त्वरित होय. ऐसे अश्वत्थ महिमान नारदासी सांगे चतुरानन, म्हणून ऐकती ऋषिजन तया नारदा पासोनी. नारद म्हणे ऋषीश्वरासी प्रदक्षिणांच्या दहावे अंशी, हवन करावे परियेसी आगमोक्त विधीने. हवनाच्या दहावे अंशी ब्राह्मण भोजन करावे हर्षी, ब्रह्मचर्य हविष्यान्नेसी व्रत आपण करावे. येणे परी आचरोन मग करावे उद्यापन, शक्त्यनुसार सौवर्ण अश्वत्थ वृक्ष करावा. तो द्यावा ब्राह्मणासी विधिपूर्वक परियेसी, श्वेतधेनु सवत्सेसी द्यावी ब्राह्मणा कारणी. वृक्षातळी तिलराशी करावी यथाशक्तीसी, वरी झाकोनी श्वेतवस्त्रासी द्विजा लागी द्यावे. ऐशा अश्वत्थ विधाना सांगे नारद ऋषिजना, यावरी मुनी आचरणा करुनी अभीष्ट लाधले. श्री गुरु म्हणती वंध्येसी अश्वत्थ महिमा आहे ऐशी, भावभक्ती असे जासी त्यासी होय फलश्रुती. आचार करी हो येणे परी संशय आता चित्ती न धरी, वृक्ष असे भीमा तीरी जेथे अमरजा संगम. तेची आमुचे स्थान जाण सेवा करावी एकमन, होईल कामना शीघ्र पूर्ण कन्यापुत्र तुझे उदरी. ऐकोनिया श्री गुरुच्या वचना नमस्कार करीते अंगना, विनवी कर जोडोनी जाणा भक्तिभावे करोनिया. आपण वांझ वर्षेसाठी कैचे पुत्र माझे पोटी, वाक्य असे तुमचे शेवटी म्हणोनी आपण अंगीकारीन. गुरुवाक्य सुरभी समान ऐसे सांगती वेदपुराण, आता नाही अनुमान करीन सेवा स्वामिया.
चाड नाही अश्वत्थासी निर्धार तुमच्या बोलासी, सेवा करीन तुमची ऐशी म्हणोनी चरणी लागली. ऐसा निरोप घेवोनी जावोनिया संगमस्थानी, षटकुलात स्नान करूनी सेवा करी अश्वत्थासी. श्री गुरुचा निरोप जेणे परी तैसीच सेवा करी नारी, येणे परी तीन रात्री आराधिला परियेसा. श्री गुरुनिरोपे अश्वत्थासी सेवा करी रात्रंदिवसी, तिसरे रात्री स्वप्न तियेसी झाले ऐका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येवोनी देतो तिसी भाक, कार्य तुझे झाले ऐक सांगेन एक ते करी म्हणे. जावोनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ, प्रदक्षिणा करी वो सात नमन करी भक्तीसी. जे काय देतील तुजसी भक्षण करी वेगेसी, निर्धार करी वो मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखोनी सुषुप्तीत सवेची झाली जागृत, कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करोनी चवथे दिवशी आली आपण मठासी, प्रदक्षिणा करोनिया हर्षी नमन केले तये वेळी. हासोनिया श्री गुरुमुनी फळे देती तिसी दोनी, भक्षण करी वो संतोषोनी कार्य झाले तुझे आता. भोजन करी आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य, कन्यापुत्र दोनी सुत दिल्हे आज परियेसा. पारणे करोनी विधींसी मग भक्षावे यासी, दान द्यावे ब्राह्मणासी जे का पूर्वी निरोपिले. व्रत संपूर्ण करोनी करी दानती भामिनी, त्याच दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौनी दिवस तीनवरी हविष्यान्न भोजन करी, श्वेतवस्त्र नेसोनी नारी कोणाकडे न पाहेची. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियेसी, सुस्नात होवोनी चवथे दिवशी आली गुरुदर्शना. पतिसमवेत येऊनी पूजा करी एकाग्रमनी, श्री गुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती व्हावे तुवा. ऐसे नमुनी श्री गुरुसी आली आपुल्या घरासी, ऋतु दिधला पाचवे दिवसी म्हणोनी कन्या परियेसी. येणे परी ते नारी झाली ऐका गरोदरी, ग्रामस्थलोक विस्मय करी काय नवल म्हणतसे. म्हणती पाहा नवल वर्तले, वांझेसी गर्भधारण झाले, सोमनाथ विप्रे भले मनी मानिले सुखाते. सातवे मासी ओटी भरिती अक्षयवाणे ओवाळिती, श्री गुरुसी विनोदावरी प्रीती वाणे द्यावी म्हणतसे. आठवे मासी ते ब्राह्मण करी सीमंत विधान, गुरुनिरोपे संतोषोन देववी वाणे ग्रामात.
अभिनव करीती सकळ जन म्हणती वांझेसी गर्भधारण, पांढरे केश म्हातारपण वाणे देतसे कौतुके. एक म्हणती गुरुप्रसाद श्री नृसिंहमूर्ती भक्त वरद, त्यांची सेवा करिता आनंद लाभे चारी पुरुषार्थ. त्रैमूर्तींचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, भक्तजन मनोहर प्रगटला भूमंडळी. ऐसे नाना परी देखा स्तोत्रे करीती गुरुनायका, वाणे देतसे बायका अति उल्हास तिच्या मनी. वाणे देऊनी समस्तांसी येऊनी नमिती श्री गुरुसी, भक्तवत्सल परियेसी आशीर्वाद देतसे. संतोषोनी विप्रवनिता साष्टांग करी दंडवता, नाना परी स्तोत्र करिता विनवीतसे गुरुनाथा. जय जयाजी परमपुरुषा तूची ब्रह्मा विष्णू महेशा, तुझ्या वाक्य परिसा सुवर्ण केला माझा देह. तारावया विश्वासी म्हणोनी तू अवतरलासी, त्रैमूर्ती तूची होसी अन्यथा नव्हे स्वामिया. तुझी स्तुती करावयासी अशक्यताया वाचेसी, अपार तुझे महिमेसी नाही साम्यता कृपा सिंधू. येणे परी स्तोत्र करोनी श्री गुरुचरण वंदोनी, गेली निरोप घेवोनी आपुल्या गृहासी परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी झाली प्रसूत शुभदिनी, कन्या प्रसवली तत्क्षणी आनंदली माता पिता. ज्योतिषी म्हणती तये वेळी होईल कन्या मन निर्मळी, अष्टपुत्री वाढेल कुळी पुत्रपौत्री नांदेल. येणे परी ज्योतिषी जातक वर्तविले परियेसी, सोमनाथ आनंदेसी दान धर्म करिता झाला. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली भामिनी, कडिये बाळ घेवोनी आली गुरुदर्शना. बाळ आणोनी भक्तीसी ठेवी श्री गुरुचरणापासी, नमन करी साष्टांगेसी एक भावे करोनिया. आश्वासोनी श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती, बहुता परी संतोषविती प्रेमभावे करोनिया. उठोनी विनवी श्री गुरुमूर्तीसी, पुत्र न होय आमचे कुशी, सरस्वती आली घरासी बोल आपुला सांभाळिजे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासोन, न करी मनी अनमान तू ते पुत्र होईल. म्हणोनी तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी, सांगतात समस्तांसी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहु इसी होईल आपण शतायुषी, पुत्रपौत्र नयनेसी पाहिल आपण अहेवपणे. होईल इचा ज्ञानीपती तया ते चारी वेद येती, अष्टैश्वर्ये नांदती प्रख्यात होईल भूमंडळी. होईल आपण पतिव्रता पुण्यशील धर्मरता, इची ख्याती होईल बहुता समस्त ईते वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इच्छा दर्शन काजा, आणिक पुत्र होईल तुझा ज्ञानवंत म्हणती गुरु.
येणे परी श्री गुरुमूर्ती कन्यालक्षण सांगती, विप्रवनिता विनयवृत्ती पुत्र व्हावा म्हणेती. श्री गुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा कैसा तुजसी, योग्य पाहिजे तरी तीस वर्षी अथवा मूर्ख शतायुषी पै. ऐकोनी श्री गुरुच्या वचना विनवीतसे विप्रांगना, योग्य पाहिजे पुत्र जाणा तयासी पुत्र पाच व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वरदेती तेणे रीती, संतोषोनी घरा जाती परमानंदे दंपत्ये. पुढे तियेसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला, पाच पुत्र तो लाधला नामकरणी श्री गुरुच्या. कन्यालक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती, प्रख्यात नामे सरस्वती महा आनंद वर्तला. यज्ञ करोनी तिचा पती दीक्षित नाम मिरवी क्षिती, सोहो राष्ट्री त्याची ख्याती म्हणोनी सांगे सिद्धमुनी. साठ वर्ष वांझेसी पुत्र झाला परियेसी, सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कृपा श्री गुरुची. निर्धार असे ज्याचे मनी तया ते वरदेती तत्क्षणी, एक भावे या कारणी भक्ती करावी श्री गुरुची. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, भजता भावे श्री गुरु उदार सकळाभीष्टे लाधती. जो भजे श्री गुरुसी एक भावे भक्तीसी, दैन्यकाय बाधेल त्यासी जे जे मागेल ते देईल. श्री गुरु म्हणजे कामधेनू अंतःकरणी नको अनुमानू, जे जे इच्छित भक्तजनू समस्त देईल परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृत विप्रस्त्रियेसी झाला सुत, तेची कथा अद्भुत एकोणचाळीसाव्यात निवेदिली. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वृद्धवंध्या प्रसवो नाम एकोणचत्वारिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.